जय महाराष्ट्र भावांनो. तर भावांनो, आपल्या सांगोला तालुक्यातून अजून एक मोठी बातमी म्हणजे एका उमेदवाराचा प्रचार थांबवला गेला आहे भावांनो. तर तो मी व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बाकी आता विषय म्हणजे आपल्या डॉक्टर बाबासाहेब देशमुखचा हा, साहेबांचा हा प्रचार खूप जोरात चालू आहे मोठ्याने. दीपक आबा साळुंखे पाटील यांचाही प्रचार खूप जोरात चालू आहे आपल्या सांगोला तालुक्यात. आणि भावांनो, तुम्हाला कोण वाटते, दीपक आबा साळुंखे पाटील का बाबासाहेब देशमुख आपल्या सांगोला तालुक्याने येतील निवडून? तर भावांनो, आपण मागाच्या आपल्या बातमीकडे वळू भावांनो. तर भावांनो, एका उमेदवाराचा प्रचार थोडा कमी झाला मध्ये भावांनो, ते पण आता प्रचार वाढले आहे भावांनो. आणि बाकी अनिकेत देशमुख यांनी आपला माघार घेतला आहे भावांनो, आणि आपल्या बाबासाहेब देशमुख म्हणजे त्यांच्या भावालाही पाठिंबा केला आहे त्यांनी भावांनो. तर भावांनो, तुम्हाला कोण वाटते आता ह्यावेळेसचा उमेदवार म्हणजे जो निवडून येईल त्याचं मला नाव कमेंटमध्ये सांगा भावांनो. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या उमेदवाराकडून आहे भावांनो हे पण मला कमेंट करून सांगा भावांनो. यावेळेस कोण निवडून येईल, कोणाचा विजय होईल, कोणाच्या अंगावर गुलाल पडेल हा पण मला कमेंट करून सांगा भावांनो. आणि मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तर आपल्या व्हिडिओ.